हॅलो गाईस, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज मी तुम्हाला दाखवणार आहे माझं जुनं घर राहतं की जिथे माझे मुलं सर्व चारीची चारी लहानचे मोठे झाले, शिक्षण मग त्यांचे लग्न कार्य तिथे झालेले आहेत. तर तुम्हाला मी घेऊन जाते माझ्या जुन्या घरी, तर खरंच तुम्हाला पण ते घर खूप आवडेल. तर चला.
ठीक आहे मित्रांनो, आता मॅडमचं म्हणणं आहे की आपलं जुन्या घरी आपल्याला जायचं, दाखवायचं जुनं घर या सगळ्यांना. आणि खरोखर त्या घरामध्ये सगळ्या मुलांचं आमच्या संगोपन झालेलं आहे, शिक्षण झालेलं आहे आणि सर्वांचं लग्न कार्य त्याच घरात झालं आहे. आणि आजही आम्हाला त्या घरावर त्यांचं खूप प्रेम आहे. तर आम्ही आता आपल्यासोबत तुम्हाला आम्ही तिथे घेऊन जातो जुन्या आपल्या घरी.
तर मित्रांनो, आम्ही आमच्या जुन्या घरी आलेलो आहेत आता. आणि आमचा हा पूर्ण एरिया होता, हा एरिया आहे. आम्ही त्या जुन्या घरी येत आहे, आलो आणि तुम्हाला घेऊन जातो आमच्या आम्ही जुन्या घरी. पण त्याच्या पहिले आम्ही तुम्हाला बुद्धविहाराकडे घेऊन जाणार आहे.
हा बघा, हा गेट बांधलेला आहे आपण, तुम्ही बघू शकता. हा गेट सुद्धा
हा गेट बुद्धविहाराचा, धम्मसागर बुद्धविहार कलर दिल्यामुळे त्या साईडनं आहे नाव.
बांधलेला आहे आम्ही. हे ऑफिस आहे आपलं, ते तुम्ही बघू शकता. हे ऑफिस आहे वंचित बहुजन आघाडीचं. आज पूर्ण 6 जिल्ह्यामध्ये पाऊस एवढा कोसळत आहे आणि आमचा पालघर जिल्हा हा येलो झोनमध्ये असल्यामुळं आम्हाला अलर्ट राहायला सांगितलेलं आहे की आज शाळेला सुद्धा सुट्टी असल्यामुळं आम्ही आता एक जुन्या घराच्या आठवणी म्हणून आम्ही इकडे आलेलो आहोत की मुलांना सुट्टी आहे म्हणून. चला आता बघा या अवस्थेत तुम्ही, आता एवढे पाऊस झाला इथे भयंकर. आता घर उघडल्यानंतर समजणार आहे की जास्त पाऊस झाल्यामुळं घर गळलं का काय ते बघावं लागेल. कारण की आता पहिल्यांदाच आता आम्ही इतक्या दिवसानंतर जे आम्ही इथं आंबेडकर जयंतीसुद्धा इथं धुमधडाका साजरी केलेली आहे आणि तेव्हापासून आम्ही घरसुद्धा उघडलेलं नाही. परंतु आज आम्ही सर्व त्या घरांचं पाण्यामुळं काही नुकसान झाले काय ते बघून सुद्धा तुम्हाला दाखवणार आणि ते बघणार आहेत. चला आता आपण या.
आणि मित्रांनो, हे घर माझी आई राहत होती, माझी मावशी राहत होती. ते तर मला जास्त इथे म्हणजे फार माझ्या जुन्या आठवणी आहेत या घरामध्ये आणि त्या जुटलेल्या आहेत माझ्याशी. तर
जाऊया पहिलं आता आपण धम्मसागर बुद्ध विहारामध्ये, तिथे वंदन करूया भगवंतांना. तिकडनं शकता ते छानपैकी आता आमची आपली सोनिया का ही मोठी मुलगी हिनं ह्या विहाराची आज बघा सुंदरपैकी साफसफाई केलेली आहे आणि इथं भंतीचं चिवर सुद्धा तिनं धुतलेलं आहे.
भंतेजीचं भगवंताचं आहे.
हा अच्छा, हे चिवर हिनं एकदम छानपैकी सगळी हिनं साफसफाई केलेली या ठिकाणी आहे.
हे बघा भगवंताचे चिवर छानपैकी धुतले.
बाहेरचा पण परिसर खूप छान स्वच्छ केलाय, टाईल्स वगैरे.
हा, तुम्ही बाहेरचा परिसर बघू शकता, एकदम स्वच्छ केलेला आहे तिने.
आणि तिचं पण मत आपल्याला ऐकायचंय.
बघा, हे जास्त पाऊस हे जास्त पाऊस झाल्यामुळं पाऊस इकडे या परिसरात
चिवर सुकवण्यासाठी बघा हिने किती छान.
चिवर भगवंताचे आहेत आणि चिवर आता आपण पहिले भगवंताला चढवू चिवर.
पाणी साचलं.
नाही नाही, थोडं पाणी तिकडे ओलं आहे, त्याच्यामुळे मी थांबवते.
अच्छा, पण आपण आता
ठीक, या पहिलं वंदन करूया, नंतर मग बाकीचा परिसर आपल्याला दाखवायचा आहे.
हा.
बघा, हे सर्व चिवर भगवंताचेच आहेत हा.
कारण की आता विहारात आमचं पहिलं वंदन करायचं.
हे बघा चिवर, हे चिवर भगवंताचं आहे, हे सर्व चिवर आहेत.
इथे पण बघू शकता तुम्ही, इथे सुद्धा मी चिवर टाकलेले आहे.
माझी अक्का म्हणजे माझी अश्विनी, हे सगळं हिच्याकडेच आहे.
हा,
ती किती 4-5 वर्षापासून
साफसफाई आज मी जास्त पाऊस झाल्यामुळे विहारामध्ये ते दरवाज्यातून पाणी येतं म्हणून मी बघायसाठी आली होती का किती पाणी साचले असं, पण काही मुखामधून चिवरवर पाणी पडल्यामुळे मी आज ते सगळे चिवर धुवून टाकले.
तर माझ हां मित्रांनो,
आणि हे का गादी वगैरे असं काय ठेवले?
म्हटलं मध्ये आणि गादी वगैरे पण भंतीची करिता आहे, काही पाहुणे मंडळी त्यांच्यासोबत जे येतात त्यांच्यासाठी गाद्या आहेत. आणि मग त्या गाद्याला पण थोडंसं म्हटलं हवा लागली तर जरा बरं वाटेल, कारण की बुरशी वगैरे येऊ नये त्यासाठी मी त्यांना हवेशीर ठेवलेलं आहे. तुम्ही बघू शकता.
हा, हे बघा अक्काने
आणि कवर्स वगैरे पण पिलो कवर्स वगैरे धुवून टाकले मी,
सगळं धुतले, पिलो कवर्स आणि गादीचे कवर्स दोघांनी मिळून.
दोघांनीही स्वतः केली आहे.
मग पाणी कसं काढलं तुम्ही?
आम्ही गाईज खूप त्रास झाला आम्हाला, कारण की आम्ही पाईप लावला होता आणि ते पाणी सगळे एका ठिकाणी जमा होतं.
जमा झालं का?
मग आम्ही वायफरच्या साहाय्याने, खराट्याच्या साहाय्याने सगळं पाणी बाहेर काढलं.
हा हा.
पाऊस पण एवढा जोरात चालू होता की विहार स्वच्छ करायचं होतं आम्हाला. त्यावेळेस खूपच मुसळधार पाऊस होता, सकाळपासून होता. तरी आज आम्ही ठरवलं होतं की आज आम्ही बुद्ध विहाराची स्वच्छता आम्हाला करायचीच आहे. म्हणून
आणि बुद्ध विहार किती स्वच्छ आणि किती सुंदर दिसतंय ते बघून कमेंट करा.
तुम्ही बघू शकता कसं वाटलं तुम्हाला मी विहार स्वच्छ केलाय. आणि तर तुम्ही मला कमेंट करून सांगा का तुम्हाला कसं वाटलं. मला तर खूप प्रसन्न वाटलं जेव्हा मी विहारात आले स्वच्छ केल्यानंतर, तेव्हा मला खूप बरं वाटलं आणि मला खूप आनंद होतो जेव्हा मी विहाराची स्वच्छता करते तेव्हा.
आणि गाईसीचं जे घर आहे ते विहाराच्या मागे आहे.
ते विहाराच्या मागेच आहे,
फार भाग्यवान आहे, भाग्यशाली आहे की जवळचे जवळ आहे.
म्हणून या सर्व सर्व जबाबदारी हिच्यावरच आहे. विहाराची स्वच्छता राखणे, भंतेचं भोजन बनवणे, भंतेचा नाश्ता, हे सगळे आमची मोठी मुलगी करते.
माझ्याकडे आहे. सगळं काही जबाबदारी माझ्याकडेच आहे भंतीची आणि मला खूप बरं वाटतं.
मोठी मुलगी करते माझी.
म्हणून आम्हाला खरोखर या मुलीनेच खरं सेवा केली इथं की भंतेजीला वेळेवर जेवण दिलं, म्हणून आम्हाला एकदम आम्हाला खरोखर आम्हाला गर्व आहे की आमच्या मोठ्या मुलीने सर्व हे श्रेय दिलं जातं हे की इथं भंतेचं चिवर धुणे, त्यांना भोजन देणे, तर खरोखर आम्हाला याचा सार्थ अभिमान आहे.
चिवर आणि भगवंताचं चिवर पण स्वतः तीच घालते, भगवंताला पण चिवर घालते.
हो गाईस, पण आज मी घालू शकले नाही कारण की मूर्ती पण मी स्वच्छ धुवून घेतलेली होती, त्यामुळे पाणी थोडं ओलं असेल, त्याच्यामुळे मी पावसामुळे तुम्हाला माहितीच आहे म्हणून मी नंतर घालणार आहे चिवर.
आणि मित्रांनो, आता वर्षावास चालू होणार आहे, तर भंतीजी इथे 3 महिन्यासाठी इथेच असतात, इथेच भंतीजी असतात, पण आता थोड्या
वंदन करणार.
हम्म.
दिवसासाठी गावी गेलेले आहे.
हम्म.
तर मित्रांनो, जे मी संकल्प केलेला आहे 28 बुद्ध विहार बांधण्याचा, तर ह्या बुद्ध विहारापासून पहिली सुरुवात केलेली. पुढे पुढे पुढच्या पुढच्या ब्लॉगमध्ये मी तुम्हाला सर्व बुद्ध विहार दाखवणारच आहे. तर मित्रांनो, ही भगवान बुद्धाची मूर्ती 2016ला स्थापना केली आम्ही आणि त्याच्या पहिले आम्ही दोघे पती पत्नी आम्ही 2014ला बुद्धगया इथे सर्व असं भगवान बुद्धाचे जेवढे जेवढे हे आहेत पवित्र ठिकाण तेवढे तेवढे पाहिले आणि बुद्धगयेला येऊन मग नंतर मी संकल्प केला की भगवान बुद्धाचे मी 28 बुद्धविहार बांधेल.
पवित्र ठिकाण,
तर 2016ला हे बुद्धविहार बांधलं. तुम्हाला कसं वाटलं नक्कीच तुम्ही मला कमेंट करून सांगा आणि मी तुम्हाला दाखवणार आहे माझं राहतं जुनं घर पहिलं.
लागूनच तिथं आपलं घर तुम्हाला दाखवतो. चला आपण जाऊया आपण आता आपल्या जुन्या घरी. जिथं हे बघा, आता आपण दाखवूया इथं हे यांचं इथं
जा, जा.
श्रेय.
उपासिकांचं इथं नाव सुद्धा लागलेलं आहे या ठिकाणी की त्यांनी समाजाकरता एवढं ही इथं वास्तू उभी केलेली आहे. आणि इथं बरेच कार्यक्रम होतात, दरवर्षी कार्यक्रम होतात आणि दुसरी जागाच नाही या ठिकाणी. इतका मोठी वस्ती असताना हे एकमेव कधी कार्यक्रम असला तर पाहुणे आले गावाकडनं तर ते सुद्धा इथं मुक्कामाला थांबतात आणि त्यांची गैरसोय होत नाही. म्हणून खरोखर ही फार उपयोगी आहे विहार. म्हणजे या ठिकाणी मुलं सुद्धा शाळेतले अभ्यास करतात, म्हणून फार एकदम हे उपयोगाचं साधन झालेलं आहे.
वरती. चाबी आहे का?
बघा आता चाबी कोणाकडे आहे?
विहाराचा पण ब्लॉग गेला चार.
आज आली बघायला आली घर.
नाही यार, पाऊस जास्त आला ना.
तर मित्रांनो, बऱ्याच दिवसांनी मी आज जुन्या घरी आलेली आहे. तर आजही हा आम्हाला आमचा सारखंच वाटतं आम्हाला की आमचा आजही हा बंगलाच वाटतो आम्हाला. हा. कारण इथे छोटे असे मुलं मोठे झाले, त्यांचं संगोपन, त्यांचं शिक्षण, त्यांचं लग्न कार्य बघा. तर हे घर खरोखर आमच्यासाठी म्हणजे फार लक्की आहे.
शिल्प पुढचं घेतलं का?
तेव्हाही बघा चांगलं आमच्या साहेबांनी म्हणजे सोनकांबळे सरांनी एकदम प्लॅन करून घर बनवलं होतं बंगल्यासारखंच आहे बघा. पोरींसाठी बेड बनवला होता हा. हे जुनं जुनं काय सामान आहे आमचं इथे.
हा बघा, हा अभ्यासाचा रूम आहे, अभ्यासाचा रूम आहे.
हा
या ठिकाणी बघू शकता तुम्ही, इथं स्टडी रूम.
हे बघा, अभ्यासासाठी मुलींना रूम बनवलेला.
या मुलींचा मुलांसाठी हा स्टडी रूम होता. इथे मुलांचे अभ्यास करायचे. आमच्यामध्ये हे हॉल आहे.
आणि छोटे मुलं असताना हे बघा हॉल, पहिला आमचा सोफा, सगळं सामान आमचं असंच आहे.
तुम्ही हॉल दाखवतो तुम्हाला. हा हॉल आहे आमचा.
मम्मी काय बोलते?
पाठीमागचे इथे पाठीमागे बघा, इकडे दाखवतो मग. इकडे बेडरूम आहे.
हे बघा पाठीमागचा बेड, माझी आई राहायची या घरामध्ये.
हा बेडरूम आहे. बेडरूम आहे आमचा.
हा आमचा बेडरूम आहे आणि ते जुनं पुराणं सामान आहे तसंच. हे बघा किचन आमचं. किचनमध्ये लाईट नसेल, आता जाऊया किचनमध्ये, लाईट नसेल का?
जाऊया आपण किचन मध्ये आता.
तर हे बघा, हे आमचं जुनं घर किती छान आहे. किचन किती मोठा आहे. त्यावेळेसचा बघा आमचा किचन 2005चा हा आमचा बंगला म्हणजे <laughs> आमचं घर होतं जुनं. सर्व असंच आहे सामान वगैरे, हे सर्व ठोकलेल्या भांड्याच्या मांडण्या वगैरे. हे बघा जुनं आमचं फ्रीज, सिलेंडर, शेगडी. आता हे घर आम्ही थोड्याच दिवसामध्ये चांगलं रिपेरिंग करणार आहे. नंतर तुम्हाला आम्ही दाखवणारच आहे रिपेरिंग.
आणि हे बघा इकडनं पण एक दरवाजाला एंट्री आहे, कारण की ना आपण म्हणजे आपलं भांडे धुणं काही बॅक साईडनं करू शकतो, अशी आम्ही तेव्हा सोय करून ठेवली होती.
इकडनं पण दरवाजा होता, एंट्री आहे.
आणि चला इकडे आहे बाजूला
हे बघा मग आमचा हा बाथरूम, वॉशरूम, बाथरूम आणि तिकडे वॉशरूम.
वॉशरूम, बाजूचं वॉशरूम नाही दाखवत मी तुम्हाला आता. वॉशरूम आणि हे आंघोळीचं होतं.
तर असं असं त्या टायमाला आम्ही 2005ला मित्रांनो म्हणजे आम्ही अशा घरात राहत होतो ह्या, तर हे आम्हाला एक बंगल्यासारखंच वाटत होतं आणि आजही बंगल्यासारखंच वाटते, कारण ह्या घरामधून आमची जी काही प्रगती झालेली आहे ते ह्याच घरामधून झालेली आहे.
इथे कॅमेरे सुद्धा आम्ही लावले होते.
ते कॅमेरे सुद्धा होते या घरामध्ये. हा कॅमेरा बघा, हा कॅमेरा, त्याचे पप्पा फार शौकीन सर्व कॅमेरे वगैरे.
नाही नाही, म्हणजे रात्री बेरात्री इथं वस्ती असल्यामुळं इकडं
आणि बऱ्याच लोक हे कोणी जंगल होते सर्व
सर्व जंगल होतं आणि म्हणून इथं कॅमेरे लावणं गरजेचं होतं, म्हणून आम्ही ती सुद्धा इथं सुविधा केलेली होती.
सुद्धा राबवली केली होती. तर चला आम्ही तुम्हाला आम्ही वंचित बहुजन आघाडीचं ऑफिस की साहेब आमचे त्या जिल्हा अध्यक्ष असल्यामुळे त्यांचं ऑफिस पण आहे, ते पण तुम्हाला दाखवतो. चला
आता हे झालं मला मम्मीचं घर जुनं, आणि राहतं घर तर तुम्हाला माहितीच आहे, यशवंत सृष्टीला आहे. हे आहे जुनं घर आणि जुन्या घराच्या बाजूलाच आहे त्यांचं ऑफिस. आणि पहिले बुद्ध विहार, मग घर, मग ऑफिस.
ऑफिस नाही कळलं ना पावसानं?
हे बघा पप्पांचं
या.
बघा हे वंचित बहुजन आघाडी
ऑफिस वंचित बहुजन आघाडीचं
ऑफिस बघा साहेबांचं, बघा सगळ्या सोयी सुविधा घराच्या जवळजवळ ठेवल्या होत्या.
बाहेरून.
हे बघा ऑफिस.
तर मित्रांनो, हे आमचं वंचित बहुजन आघाडीचं ऑफिस आहे. या ठिकाणी सर्व जी योजनाची माहिती दिली जाते. या ठिकाणी ज्या शासनाच्या योजना आहेत किंवा जे शाळेतल्या मुलांच्या जे आपल्या त्यांच्या इथं आधार कार्ड, त्यांचे झेरॉक्स, इथं आजूबाजूला दोन चार शाळा असल्यामुळं ते सर्व कामं इथून होतात. आणि हे बघा, तुम्हाला दाखवू शकतो मी, सध्या बाळासाहेब आंबेडकर जे वंचित बहुजन आघाडीचे नेते आहेत, तर त्यांनी पालघरला आमचा दोघा पती पत्नीचा सत्कार दिलेला आहे. एक समाजामध्ये चांगलं काम केल्याबद्दल आम्हाला इथं समाजभूषण पुरस्कार त्यांच्या हस्ते मिळालेला आहे. हे तुम्ही बघू शकता. श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांनी आमचा
19ला.
11/2019ला आम्हाला समाजभूषण हा पुरस्कार देण्यात आलेला आहे. चला पुढे जाऊया. या ठिकाणी अनेक महिलांच्या समस्या असतात, तर त्या समस्या घेऊन इथं महिला येत असतात की सोनकांबळे मॅडमकडे येत असतात महिला, अनेक महिला. आणि या ठिकाणी त्या सर्व त्यांचं समस्याचं निवारण करण्यासाठी ह्या इथं आल्यानंतर त्यांचं समाधान कसं होईल, त्यांना न्याय कसं देता येईल, ही भूमिका यांची असल्यामुळं या परिसरामध्ये एक आशेचा किरण असतो की मला सोनकांबळे मॅडम आम्हाला न्याय देतील. मग इथं सर्व समाजातले लोक, सर्व जाती धर्मातले लोक यांच्याकडे येत असतात. आणि इथं कुठलं पण हॉस्पिटलचं काम असेल, एखादी महिलाची डिलिव्हरी असेल, तर त्यासाठी इथून सगळे नंबर त्यांना लोक इथं आल्यानंतर घेतात की बाबा मॅडमचा आम्हाला नंबर द्या. आणि मग त्या संपर्क साधतात लोक की आमचं हॉस्पिटलचं काम आहे, की आम्हाला हिला ॲडमिट करायचं आहे. ज्या ज्या महिलाच्या समस्या, सर्व महिलाच्या समस्या इथून या सोडवतात.
तर मित्रांनो बघा, आमचं कार्य म्हणजे आमचं कार्याला म्हणजे किती लोकांनी आमच्या कार्यासाठी चांगले चांगल्या लोकांनी आम्हाला पुरस्कार दिले. आमचं कार्य तसं आहे का कोणाची साहेबांना सांगितली डिलिव्हरी असेल, रात्री बेरात्री किंवा कोणी दुःखी सुखी किंवा कोणाचं निधन झालं, निधन झालं तिथपर्यंत मित्रांनो आमचं कार्य दोघा पती पत्नीचं चालूच आहे.
कोणी आजारी असतील,
बघा, स्वतःच्या कष्टातून कमाईतून आम्ही समाजसेवा करीत असतो सतत आणि त्यांचीच चिंता असते आम्हाला समाजाचीच. तर बघा, तुम्हाला आम्ही हे ऑफिस वगैरे आमचं सर्व कसं वाटलं
तुम्ही नक्की आम्हाला कमेंट करून सांगा.
कमेंटमध्ये सांगा की आमचं घर राहतं जुनं, मी बुद्धविहाराचं काम केलेलं हे सर्व तुम्हाला कसं वाटलं तर तुम्ही आम्हाला नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट करा, भरभराटून आम्हाला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. भेटूया परत उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये.
ब्लॉगमध्ये.